आज आपण बनवणार आहे मक्याची रेसिपी. यासाठी मका घेतलाय मी, एक कणीस घेतलाय मी, हे स्वच्छ धुवून घेतले आणि ना हे तासून घेणार आहे चाकूने. त्यासाठी मसाले घेतलेत मी, अद्रक लसूणची पेस्ट घेतली इकडं, म्हणजे चेचून घेतले बारीक. एक कांदा, एक टमाटे हे पण बारीक करून घेतले, कोथिंबीर घेतली थोडी आणि दुसरं साहित्य पण घेतले. 2 गाजर बारीक करून घेतले, अर्धा किलो बटाटे घेतले, 2 शिमला मिरची ना बारीक करून घेतले मिक्सरमध्ये आणि इथे बीट पण बारीक करून घेतलंय. आता आपण आहे ना काय करूया, पहिल्यांदा आपण हे आहे ना कणीस सोलून घेऊया, म्हणजे चाकूने तासून घेऊया. हे आपण असा हे चाकूने ना तासून घेतले, मका आपला बारीक करून घेतले. आता बटाटे आहे ना आपण हे करून घेऊया. बटाटा आहे ना आपण किसून घेणार आहे असा पूर्णपणे. आणि बटाटे मी शिजवून घेतले. आता बटाटे पण आपण किसून घेतले. आता आपण गॅस चालू करणार आहे आणि सगळं एकत्र ना परतून घेणार आहे. म्हणजे टाकूया तेल, 2 माप तेल टाकले, 1 माप तेल टाकले. याच्यात टाकूया बटर, हे बटराचा तुकडा आहे, मोहरी, जिरं, अद्रक आणि लसूणची पेस्ट, नंतर टाकूया कांदा. कांदा भाजून घेऊया, लय नाही भाजायचा, थोडासा भाजायचा आहे, थोडा लालसर करायचा आहे थोडा. कांदा भाजला की टाकूया टमाटा.
टमाटा टाकला की गाजर, हे आपण शिमला मिर्च, बीट हे सगळं टाकूया. 2 मिनिटं किंवा 1 मिनिटानं झाकून ठेवूया, म्हणजे आपले मका आहे ना थोडं शिजेल. झाले 2 मिनिटं, काढून घेऊया आपण. चांगलं भाजून झालंय, आपण खाली उतरून घेतलंय. त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण बटाटे. जे बटाटे आपण किसून घेतले ना ते सगळं टाकणार आहे त्यात आणि मिक्स करून घेणार आहे. कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकूया आपण. ही मिरची आहे ना, बारीक मिरची बघा, हे टाकूया. चिली फ्लेक्स टाकले, हे ओरगॅनो टाकले 1 चमचा. मसाला पण टाकणार आहे मी, हळद टाकले अर्धा चमचा. मसाला टाकूया आपण 1 चमचा. 1 चमचा मसाला टाकलाय मी. धने पावडर टाकले अर्धा चमचा. आमचूर पावडर टाकणार आहे अर्धा चमचा. चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकूया मी. आणि आता टाकणार आहे आपण चीज. चीज टाकलं आपण बघा एवढं.
आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे. आपण हातानेच मिक्स करणार आहे. आता हे सगळं मिक्स करून झालंय. हे बघा, त्याचे आपण आहे ना थोडीशी चव बघूया, काय कमी आहे काय नाही बघूया थोडं. आता याच्यामध्ये मी थोडं मीठ टाकते, थोडं मीठ कमी आहे, लई नाही. ते परत एकदा मिक्स करून घेऊया. झालं, पूर्णपणे आपलं मिक्स झालंय. चवीला पण छान आहे, तिखट पण लागतंय आणि आंबट पण लागतंय. आंबट लागतंय, आपण आमचूर पावडर टाकली ना म्हणून. आता आपण पेपर घेतलाय, हा प्लास्टिकचा पेपर आहे, खाली ताट आहे, त्यावर लावणार आहे तेल. आणि जे आपण मिश्रण बारीक केलं होतं ना ते सगळं ह्याच्यात ठेवणार आहे. ते आपण आहे ना पूर्णपणे सेट करून घेऊया. झाले आपले पूर्ण हे मसाला आपण केला होता ना सगळा, हे पूर्ण सेट झालाय. याला आपण आहे ना 20 मिनिटं किंवा आहे ना अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून देऊया, म्हणजे थोडं घट्ट होईल त्याकरता. हे आपण आहे ना 20 मिनिटं आहे ना फ्रीजमध्ये ठेवलं होतं. बघा कसं कडक झालंय. इकडं 6 आहे ना हे जे ब्रेडचे तुकडे घेतले, हे बारीक करून घेतले आपण, याला लावून घेणार आहे आपण. आणि मक्याचं पीठ आहे 2 चमचे, हे आहे ना असे 2 चमचे मक्याचं पीठ आहे, हे आपण टाकलं ह्याच्यात आणि पाणी टाकलं ह्याच्यात. ह्याच्यामध्ये पहिला आपण टाकणार, नंतर मग त्याच्यामध्ये घोळून आपण फ्राय करणार. हे आता आपण कापून घेऊया. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही कापू शकता.
मी अशा प्रकारे कापून घेणार आहे. आणि याचे ना 3 भाग करणार, 1 2 3. हे अशा प्रकारे. आता हे आपण आहे ना ह्याच्यात बुडवणार, ह्याच्यातून काढणार आणि ना ह्याच्यात हे करणार, चांगलं घोळून घेणार. चांगला ब्रेड आहे ना ह्याला हे करून घेणार, ब्रेडचा चुरा, आणि तेलामध्ये टाकणार. हे असं आपण करून घेणार. इकडे आपलं तेल गरम होत आहे. जे बाकीचे आहेत ना ते पण आपण असेच करून घेणार आहे. हे आपण याच्यामध्ये बुडवणार. आपण ब्रेड आहे ना, ब्रेडमध्ये बारीक केलेलं त्याच्यामध्ये हे असं हे करून घेणार आणि तेलामध्ये सोडून देणार. झाले आपले फ्राय कटलेट. हे बघा, काढून घेऊया. हे आपण दुसरे पण असे टाकूया.
हे दुसरं पण आहे ना काढून घेऊया घाणा. सगळे आता आहे ना आपण असेच करून घेऊ. झाले आपले कटलेट तयार. हे बघा क्रिस्पी झालेत एकदम. आणि तोडून पण दाखवते, आतून पण मस्त छान झालेत. सगळ्या भाज्यापासून बनवलंय आणि मका पण टाकलाय. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.